संभाजी महाराज उद्यानात भाजपाच्या आमदार मेधा कुलकर्णी यांनी राम गणेश गडकरी यांचा पुतळा उभा करण्यात यावा यासाठी पालिकेकडे आग्रह धरला असला तरी छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने याच उद्यानात संभाजी महाराजांचा पुतळा तात्काळ बसवावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्यासोबतच लाल महालात राजमाता जिजाऊंसोबत शहाजीराजे भोसलेंचा पुतळा उभा करण्यात यावा या मागणीसाठी येत्या चार मेला पुणे महापालिकेला घेराव घालण्यात येणार आहे अशी माहिती समितीचे अध्यक्ष माजी न्यायाधीश बी जी कोळसे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी श्रीमंत कोकाटे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
राजसन्यास नाटकात संभाजी महाराजांची बदनामी करण्यात आल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी काही दिवसापूर्वी संभाजी उद्यानात राम गणेश गडकरींचा पुतळा हटवला. त्यानंतर गडकरी प्रेमींनी याबाबत आंदोलनही केलं. त्यावेळी भाजपच्या आमदार मेधा कुलकर्णी यांनी गडकरींचा पुतळा भाजपची सत्ता पालिकेत आल्यानंतर उभा करू, पण दुसरीकडे संभाजी उद्यानात संभाजी महाराजांचा पुतळा उभा केला जात नाहीये, हे दुर्दैव मानत संभाजी महाराज समितीच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
छत्रपती संभाजी महाराज एक चारित्र्यसंपन्न, अत्यंत पराक्रमी शूर होते. ॲबे करे तर म्हणतो की भारताच्या इतिहासामध्ये संभाजीसारखा शूर, पराक्रमी, बुद्धिमान असा राजपुत्र झाला नाही. अशा संभाजीराजेंची यथेच्छ बदनामी राम गणेश गडकरी यांनी राजसन्यासच्या नाटकातून केलेली आहे. इतक्या खालच्या स्तरावर जाऊन की संभाजीराजांचे अनैतिक संबंध त्यांच्या मुलीशी, त्यांच्या चुलत बहिणीशी होते, असे प्रसंग राम गणेश गडकरी यांनी नाटकामध्ये रंगवलेले आहेत. शिवाजी महाराज, संभाजीराजे, मावळ्यांना माकडं म्हणणं, तुकारामाला देहूला कुत्रा म्हणणं, अत्यंत आक्षेपार्ह उल्लेख त्या राजसन्यास नाटकामध्ये आहे. कुठलाही सुसंस्कृत माणूस गडकरीसारख्या विकृत व्यक्तीचं समर्थन करू शकत नाही. अशा संभाजीराजेंच्या उद्यानामध्ये गडकरीचा पुतळा असणं हे अनैतिहासिक आहे, संभाजीराजेंची बदनामीकारक बाब आहे. जसं शिवस्मारकामध्ये शिवाजीराजेंचा पुतळा असतो, डॉक्टर आंबेडकरांच्या स्मारकामध्ये आंबेडकरांचा पुतळा, टिळक स्मारकामध्ये टिळकांचा पुतळा, तर संभाजीराजेंच्या उद्यानामध्ये सुद्धा संभाजीराजांचा पुतळा असणं हे स्वाभाविक आहे, संयुक्तिक आहे. त्यामुळे त्या ठिकाणी संभाजीराजांचाच पुतळा बसवला पाहिजे. गडकरीचा पुतळा बसवणं हा संभाजीराजांचा अवमान आहे, पुण्याचा अवमान आहे, स्त्रियांचा सुद्धा अवमान आहे, कारण स्त्रियांबद्दल खालच्या स्तरामध्ये उल्लेख आहे. तर जर का महानगरपालिकेने त्या ठिकाणी संभाजीराजांचा पुतळा नाही बसवला आणि गडकरीचा पुतळा बसवण्याचा प्रयत्न केला तर पुणे शहरासह महाराष्ट्रातील शिवशंभू प्र शिवशंभू प्रेमी जनता त्याला विरोध करल्याशिवाय राहणार नाही. येत्या चार तारखेला पुणे महानगरपालिकेवरती सर्व संघटनांच्या वतीनं घेराव घालण्यात येईल. या संबंधीचा कार्यक्रम संतोष शिंदे आपल्याला सांगतो.
त्याचसोबत लाल महालात राजमाता जिजाऊसोबत शहाजीराजे भोसलेंचा पुतळा उभा करण्यात यावा या मागणीसाठी चार मेला पुणे महापालिकेला घेराव घालण्यात येणार आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष माजी न्यायाधीश बी जी कोळसे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. यावेळी श्रीमंत कोकाटे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
तो गडकरींचा पुतळा काही मुलांनी चुकीचा बरोबर डिसिजन घेऊन काढला. त्या पुतळ्यानंतर तो पुतळा पुन्हा बसवण्याची तिथं भाषा जेव्हा व्हायला लागली तेव्हा आमच्या मनात प्रश्न आला की अरे संभाजी महाराजांचं उद्यान आहे, तिथे संभाजी महाराजांचा पुतळा पाहिजे आणि संभाजी महाराजांची यथेच्छ बदनामी करणाऱ्या गडकरींचा पुतळा का असावा? म्हणून आम्ही संवादाच्या रूपाने आम्ही सगळ्यांना आव्हान केलं, नाट्य संस्थांना आव्हान केलं, सगळ्यांना केलं की जर तुमचं म्हणणं असेल की गडकरींचं काही छत्रपती शिवाजींची संभाजीची बदनामी केली नाही तर जाहीर चर्चा ठेवा. आम्ही राजसन्याचा रेफरन्स दिला, त्याप्रमाणे राज्य आम्ही आम्हाला कोणी प्रतिसाद दिलेला नाही. उलट म्हटले प्रतिक्रिया आल्या की ही चांगली चांगली पद्धत आहे, स संवाद झाला पाहिजे आणि त्यातून मग त्यातून काय निघेल ते निघेल. तसं काही झालेलं नाही आणि सगळीकडून एक असा एक माहोल निर्माण करण्यात येतोय की गडकरीचा पुतळा इथं बसवा. तेव्हा आमचा गडकरीचा पुतळा बसवायला जितका विरोध आहे तितका संभाजी महाराजांचा पुतळा तिथं बसवायचा आग्रह आहे आणि तो आग्रह आमचा एवढ्यासाठीच आहे की पुन्हा या वादावर पडदा पडावा आणि जर कोणाला असं वाटत असेल की राजसन्यासमध्ये संभाजी महाराजांची छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी झाली नाही तर त्यांना आम्ही शनिवार वाड्यावर जाहीर चर्चेचं आवाहन करतो.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.